दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी आठ वाजताच्या सुमारास सदर पोलिसांचे पथक पेट्रोलिंग करीत असताना त्यांना माहिती मिळाली की एक चारचाकी बोलेरो वाहनाने गोवंशीय जनावरे कत्तलीकरिता घेऊन जात आहे. अशा माहितीवरून मंगळवारी बाजार पुलियाजवळ सापळा रचून कळबी चौककडून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या बोलेरो वाहन क्रमांक एम एच बत्तीस क्यू सहा पाच पाच चार ही दिसून आल्याने थांबविली. पंचासमक्ष पाहणी केली असता वाहन चालक नामे सौरभ धर्मेंद्र सोंडवले व त्याच्यासोबत असलेला सुरेश हरिदास गुरपडे हे वाहनात आठ जिवंत गौवंशीय जनावरे कोंबून कत्तलीकरिता नेत असल्याचे दिसून आले. त्यांच्या ताब्यातून गौवंशीय जनावरे एकूण आठ व बोलेरो वाहन असा एकूण किंमत अंदाजे पाच लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. गोवंशीय जनावर यांची सुटका करून गोरक्षण समिती धंतोली येथे पाठविण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
दिनांक बाराच्या रात्री डीबी पथकाला सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे P S I Nilesh Ghogre, S C Durgesh Thakur व त्यांची टीम यांनी पेट्रोलिंग दरम्यान एक वाहन चेक केले मंगळवारी पुलाच्या वर. त्यामध्ये बोलेरो पिकअप गाडीमध्ये आठ गोवंश मिळालेले आहे. एकूण त्याचा मुद्देमाल होतो पाच लाख ऐंशी हजाराचा. गोवंश हे गोशाळामध्ये दाखल केलेले आहे, त्यांची काळजी घेण्यात येत आहे. जी बोलेरो पिकअप गाडी आहे ते पोलिसांना जप्त केलेली आहे. त्याच्याबाबत आर टी ओ यांना गाडी सस्पेंड करण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केला आलेला आहे. जो आरोपी होते ते सोन बोवडे आणि एक दुसरा आरोपी होता गुरपुडे, यांना अटक करून त्यांचा एक दिवसाचा पोलीस कोठडी सुद्धा मिळवलेली आहे. पुढील तपास सुरू आहे आणि जर यापूर्वी सुद्धा दोन गँग आम्ही गोवंश बाबतच्या दोन गँग नागपूर शहरामधून तडीपार केलेले आहेत. यांचा रेकॉर्ड चेक केला असता यांचा रेकॉर्ड नाही आहे. जे जुने गुन्हेगार होते त्यांच्यावर सर्वांवर आम्ही प्रतिबंधक कारवाई केली आहे आणि त्यांच्यावर पण आमचं बारीक लक्ष आहे.
G L tours and travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही सात हजार एक रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें Sundarlal Yadav nine eight nine zero double three two five five nine और Balraj Yadav nine three seven three two one two zero six one. Our office address Parvati Nagar, Rameshwari ring road, Nagpur.